आलेल्या सर्व शिवभक्तांचे महाविकास आघाडीच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. सर्व शिवभक्त व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे. मालवण या ठिकाणी झालेल्या शिवरायांचा पुतळा जो ज्या पद्धतीने कोसळला त्या पद्धतीने हे सरकार कोसळत नाही तोपर्यंत आपल्याला या सरकारचा निषेध करायचा आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचे.
नमस्कार जनता.
कॉमन फोटो घ्या फक्त.
शांती जरी असली नाही का हत्यार आपल्याकडे सगळं चाकू बी आणू का रे बांद्रे हे द्या ना प्लेट
हा सर.
हा इथे इथे दोन मिनिटं.
हात वर केला.
नाही नाही, आपल्या महिलांना बोलून घ्या दादा, आपण इकडे जाऊ. या जे ताई ते आलेत ना सर. हो शिंदे ताई, सुरेखा ताई, इकडून या, इकडून या तुम्ही या.
हॅलो,
कुठवर आहे रे ते?
आज शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी शिवछत्रपतींच्या पुतळ्याच्या समोर सर्वांना विनंती आहे आपण या ठिकाणी यायचंय. हॅलो, सर्व महिला पदाधिकारी व सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी यायचंय. तसेच जुन्नर नगरीतील सर्व शिवभक्तांना विनंती आहे की मालवण या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास भ्रष्टाचार करून ज्या आपल्या भावनांची जे सरकार खेळले त्या भावने
ए यार, तो फ्लेक्स कुठे आहे?
भावनांचा उद्रेक म्हणून या ठिकाणी आज या सरकारचा निषेध म्हणून या ठिकाणी आंदोलन होत आहे. तर सर्वांना विनंती आहे आपण या ठिकाणी उपस्थित राहू. या आंदोलन आंदोलन मोठ्या प्रमाणात कसं होईल याची दक्षता घ्यायची आहे.
हा, अजिबात फोटो बिटो कोणा नाही, फोटो बिटो जोडे मारायचे, त्यांची लायकी जोडे मारायची पण नाही हो नेते. ती अशी आहेत ना, जोडा मारायला दिला तर ते म्हणतात घालायला दिला, त्याच्यापेक्षा मारायचाच नाही जोडा. थांबा ना, थांबा बरं का, दोन मिनिट हो, दोन मिनिट दोन मिनिट ऐका ना, दोन मिनिट दोन मिनिट. ज्या वेळेला ऐका, आपण ज्या वेळेला घोषणा देऊ ना, महायुती सरकारचा धिक्कार असो, निषेध असो, हा दुसरं ते छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, या अशा चार पाच टेंटेटिव्ह घोषणा आहेत त्याच्यामध्ये. नीट लक्ष देऊन घोषणा द्या, नाही तर अडचण होण्याची शक्यता असते. आहेत त्याच्यावर. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या महायुती सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती का अपमान नहीं सहेगा, छत्रपती का अपमान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. महिलांना पुढे जाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या नराधम सरकारचा.
हॅलो, आलेल्या सर्व शिवभक्तांचे महाविकास आघाडीच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे की आपण या सरकारचा निषेध करण्यासाठी या आंदोलनात सहभागी व्हायचंय. सर्व शिवभक्तांना विनंती आहे. या ठिकाणी
छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला या ठिकाणी पुष्प नाही, बरोबर आहे, राहू द्या, बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या नराधम सरकारचा, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या महायुती सरकारचा, या ठिकाणी प्रथमतः उपस्थित सर्व शिवभक्तांचं, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचं महाविकास आघाडीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. प्रथमतः या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला, पुतळ्याला या ठिकाणी पुष्पमालिका अर्पण केली जाईल. आदरणीय बाळासाहेबजी दांगट, आदरणीय सत्यशील दादा शेरकर, तुषारभाऊ थोरात, सन्माननीय लेंडे साहेब, सन्माननीय सर्व जिल्हा परिषद सदस्य तुषारभाऊ, आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया पुढे या आणि या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पमालिका अर्पण केली जाईल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी जय भवानी! गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावंत राजा धीराज छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
मागे मागे चला, मागे चला, चला मागे, महिलांना पण येऊ द्या, मागे चला, सगळेजण मागे मागे चला, तुम्ही थांबा.
या ठिकाणी विनंती आहे सर्वांना की आपण महिलांच्या हातात, ज्यांच्या हातात बॅनर आहेत त्यांना सर्वात पुढे या ठिकाणी येऊन द्यावं आणि सर्व नेते मंडळींनी
छत्रपती शिवाजी महाराज की
शिव ज्यांनी छत्रपतीच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केला त्या भ्रष्टाचारी सरकारचा, त्या भ्रष्टाचारी सरकारचा.
असे मागे चला, मागे चला, थोडं मागे चला, मागे मागे वा, मागे वा, थोडं मागे या.
बाबा जुन्नर जुन्नरकरांनी सुरुवात करून घ्या कुणीतरी.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून गेल्या आठवड्यापूर्वी
सव्वीस ऑगस्टला
सव्वीस ऑगस्ट या दिवशी मालवण राजकोट या किल्ल्यावर जे छत्रपती शिवाजी महाराजांचा आठ महिन्यापूर्वी पुतळा जो उभा केलेला होता आणि ज्या पुतळ्याचं आवरण करण्यासाठी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण झालं आणि अनावरण झाल्यानंतर सहा ते आठ महिन्यामध्ये वेगवेगळ्या कारणांच्या माध्यमातून ही कारणं दाखवली गेली आणि तो पुतळा कोसळला. अखंड हिंदुस्थानाचं जे दैवत आपण समजतो, अखंड महाराष्ट्राची जी अस्मिता अस्मिता समजली जाते, महाराष्ट्र आणि देशापेक्षा मला वाटतं जगामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त पुतळे जर कोणाचे असतील तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. आणि मग गेल्या दीडशे वर्षामध्ये कुठेही एक पुतळा असा कोसळलेला आपल्या ऐकिवात नाही, परंतु या नतद्रष्टा सरकारच्या माध्यमातून जो छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा उभा केला गेला होता, का ज्याची परमिशन सहा फुटाची आणि अठ्ठावीस पुतळा उभा कर अठ्ठावीस फुटी पुतळा उभा करण्यात आला. तीन वर्षाची मुदत त्या पुतळ्याला असताना सुद्धा कोणत्या धर्तीवरती कोणत्या पद्धतीने तो पुतळा उभा केला गेला आणि केवळ आठ महिन्याच्या आतमध्ये तो पुतळा तिथं कोसळला. हे पाप ज्या सरकारने केलेलं आहे या सरकारच्या विरोधामध्ये निषेध नोंदवण्यासाठी आज या ठिकाणी आघाडीचे सर्व तालुक्यातील नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मग त्यामध्ये प्रामुख्याने माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, आदरणीय विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेचे तालुका प्रमुख माऊलीशेठ खंडागळे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, त्याचप्रमाणे आय काँग्रेसचे अध्यक्ष अशोक शेठ घोलप, विघ्नहर सहकारी कारखान्याचे सर्व संचालक आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अनंतरावजी चौगुले, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आदरणीय शरदरावजी लेंडे साहेब, शरद पवार गटाचे नेते आदरणीय शरदरावजी लेंडे साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे उपाध्यक्ष शरदांना चौधरी, सईदभाई पटेल, सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार, मी आपणा सर्वांचं या ठिकाणी सर्व महिला भगिनी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज या ठिकाणी हा निषेध मोर्चा नोंदवत असताना आपण गेल्या माध्यमातून गेल्या दहा पंधरा दिवस सातत्याने या महाराष्ट्राचं जे चित्र आहे ते चित्र आपण पाहतोय. मग त्यामध्ये लैंगिक अत्याचारापासून तर चोऱ्या दरोडेखोऱ्यापासून तर हत्येपासून तर ड्रग्ज पर्यंत हा महाराष्ट्र या सगळ्या गोष्टींमध्ये विळखा घातलेला आहे. अत्यंत घृणास्पद अशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. हे होत असताना या सरकारला फक्त वेध पडतात का येणारी निवडणूक विधानसभेची ही आपल्या पद्धतीने कशी होईल, ही आपल्याला पॉझिटिव्ह कशी होईल, आणि मग ह्या माध्यमातून यांचं संपूर्ण लक्ष या निवडणुकांकडे लागल्यामुळे या महाराष्ट्रामध्ये सर्वकडे जे जे भयानक पद्धतीने कामकाज चाललेलं आहे याच्याकडे कुठले लक्ष नाहीये. आणि म्हणून लक्ष वेधून घेण्यासाठी हा आघाडी सरकार या ठिकाणी निषेध मोर्चा आहे. उद्या पर, काल परवा जर आपण पाहिलं पुण्याची परिस्थिती तर काय पुण्यामध्ये जे विद्येचं माहेरघर म्हटलं जाणारं जागतिक लेवलचं पुणे शहर, त्या जगाचे विद्यार्थी त्या ठिकाणी ज्ञान घेण्यासाठी येतात, आपलं भविष्य उभं करतात, अशा पुणे शहरामध्ये ड्रगनी विळखा घातलेला आहे. हा ड्रगचा विळखा होत असताना अत्यंत घृणास्पद पद्धतीने लैंगिक अत्याचार त्या ठिकाणी चालू आहेत. हे होत असताना दिवसा ढवळ्या गोळीबार होत आहेत. पुढं कोयता गँग होतीये, पुढं तलवार गँग येतेय, पुढं बुरखा गँग येतेय, आता पुढं गाऊन गँग यायला सुरुवात केली आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा निषेध करण्यासाठी खास करून या ठिकाणी आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांचा पुतळा उभा करत असताना त्या ठिकाणी तो जो स्ट्रक्चरल इंजिनियर आर्किटेक्चर जर नेमला गेला, एक छोटस जर आपण बाथरूम बनवायचं असतं तर आपण प्लॅन काढतो, एक चांगला गौंडी शोधतो, त्याला चांगलं मटेरियल लागलं का नाही बघतो. आज जी महाराष्ट्राची देशाची अस्मिता ज्यांचा पुतळा त्या ठिकाणी उभा करण्यात आला, तर एका अशा त्या कॉन्ट्रॅक्टरला काम देण्यात आलं का जो वय वर्षे चोवीस, नुकताच कॉलेजमधनं बाहेर पडलेला, कुठलाही अनुभव नाही, त्याच्याकडनं काय तुम्ही चेक केलं, काय त्याची माहिती घेतली, काय त्याचा इतिहास शोधला, किती त्याचा अनुभव पाहिला, हे काही न पाहता त्याला.